डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. राहुरीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्याच्या घरावर दरोडा पडलाय. राहुरी तालुक्यातील म्हैसगाव गागरे वस्ती जिल्हा परिषद शाळेजवळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी विलासराव भागवत गागरे यांची वस्ती आहे. अज्ञात दरोडेखोरांनी रात्री बंद घराच्या दरवाजाचा कडी कोयंडा तोडून आतमध्ये प्रवेश केला. कपाट आणि पेट्यांची उचकापाचक करत आतमध्ये असलेले 2 ते 2.5 तोळ्याचे सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम 40 ते 50 हजार रुपये असा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केलाय. तर हा प्रकार गागरे यांचे पुतणे यांच्या लक्षात आल्यावर त्यांनी त्वरित विलासराव गागरे यांना सांगितलं. त्यानंतर गागरे यांनी तात्काळ राहुरी पोलिसांना घडलेला प्रकार सांगितला. तर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन शोध मोहीम सुरू केली आहे. यावेळी अहिल्यानगर येथील श्वान पथकालाही पाचारण केलं गेलंय. मात्र श्वान पथक रस्त्यालगत जाऊन घुटमळत होतं, त्यामुळे श्वान पथकाला या दरोडेखोरांचा माग काढता आला नाही. गागरे यांच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल झालाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करतायत. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.